तर हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही गेलो होतो आमच्या शेतामध्ये, कारण आम्हाला आंबे न्यायचे होते, कैऱ्या न्यायच्या होत्या लोणच्यासाठी. तर त्यासाठी आम्ही गेलो होतो आणि आमच्या शेतामध्ये केसर आणि बदाम आणि अजून बरेच प्रकारचे आंब्याचे झाडं लावलेले आहे. आणि आम्ही दरवर्षी गावाकडं आल्यानंतर कैऱ्या वगैरे घेऊन जात असतो आणि शेती करायला मधून आमचे बाबा येऊन जाऊन करत असतात, आई बाबा. तर आम्हाला कैऱ्या घेऊन लगेच संभाजीनगरला पण निघायचं होतं. तर आता इथं आम्ही आलो होतो कैऱ्या वगैरे तोडण्यासाठी आणि लोणच्याची रेसिपी पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर माझे छोटे दीर आहे, तर त्यांनी कैऱ्या वगैरे तोडून दिल्या आम्हाला. तर इथे ते कैऱ्या तोडत होते.
तिकडे
वर चढा ना डायरेक्ट.
चढू चढू.
कैऱ्या वर
तेच ना, जायनच लय अवघड.
वरती गेल्या तर तुम्हाला लय कैऱ्या सापडन, जा वर.
ती काय खालीच काय रे?
इथंच उड्या मारण्यापेक्षा वर जर गेले तर चांगले निघतील.
लय उडत रे ते डोळ्यात बरं का. आता
लय चिक्या आहे ना त्याला.
लय किती.
खाली बारीक बारीक कवळ्या कैऱ्या असून तोडायला लोकांनी
जाऊ दे, चला. घ्या इकडे.
शेवटी वरच जावं लागन का नाही?
नाही केल्या, खाल्लेल्या आहेत लोकांनी.
आधीच म्हणलं होतं वर जा.
ते हा त्याच्यात घे त्या गोणी. ती
गोणी कशी धरता येईल
ए,
उलटी कर, होय,
त्याला?
नको जाऊ रे,
उलटी कर तिला.
गोणी धरता येईल का पिशवी धरता येईल?
नको जाऊ खरंच.
हे बघ, हे कसं उड्या आणते.
काय काय खरं नाही होत असं.
तोड कैऱ्या तोड आपल्या,
अयो अयो,
आपल्याला कैऱ्या न्यायच्या घरी आंबे खायला. तोड.
तू नको वर तोंड करू तिथं.
ते पाय ना कसं उड्या हाणते.
हा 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 तोड तोड भाऊ, तोड.
तोडा तोडा, असं
काय करताय?
उलटी कर.
असं तोडावं लागत नाही.
वास येतोय आता.
तोडा.
आंबे तोडतोय भार्गव.
कसं जातं?
पाणी पाणी पाणी
जा आता. कसं जातं?
नको, पाण्याकडे नसतं जायचं.
ह्या इकडून बघा, इकडे आता कैऱ्या इकडून या
पुढं
या इथं पा किती काय रे,
बाजूने इकडून दिसल्या मला, ह्या इकडून येताना.
शेवटी वरच जावं लागणार आहे. काय काय ठिकाणी झुपकाचे झुपका आहे माहिती का?
तू जा जा ना आतमध्ये. घुस घसर घसर ना असं.
चल.
हा, घसर.
घसरगुंडी.
हा.
इकडे पण आंबे झाड आहे.
हे केलं ना, फुल केलं ना तयार.
1 2 3 4 5.
हा पुढचा. आणि आपण एक वर्ष टाकलेलं तर त्याचं लोणचं.
हा हा, नगरमध्ये इथं जिओची रेंजचा प्रॉब्लेम आहे. ते कालपासून सगळ्यात धिंगाणा झालाय. ते अवकाळी पाऊस आला, ते काल.
काय आता ह्या आंब्याचं काय करायचं एवढा
ओय
तो घाबरतच नाही.
आल्याला? हो का?
अ प्रिया,
एवढा आल्याला काय करायचं याचं आता?
ओय
न्यावा ना दादावाडीला तोडून.
तिकडं.
हा.
हा, कुठे पोरं? बापरे, काय जबर पाऊस सुरू झाला इकडं. ढगफुटी सारखा पाऊस येतो हा. हा, बापरे, पाऊस आहे का काय हा? ढग वाजतोय एकदम. किती पाऊस आला एकदम असा धो धो पाऊस सुरू आहे.